हिंगोली शहरामध्ये ग्रामीण भागातल्या काही महिला खरेदी करण्यासाठी आल्यात. निवडणूक जवळ आलेली आहे, त्यांचे घरी घरगुती सामान खरेदी आल्यात. ताई, आप आता 26 तारखेला निवडणूक आहे बघा लोकसभेची, म्हणजे पंतप्रधानाची. तुम्हाला राहुल गांधी पाहिजे का मग नरेंद्र मोदी पाहिजे?
मोदी पाहिजे, नरेंद्र मोदी.
तुम्ही काय सांगता?
आम्हाला मोदीच पाहिजे.
काय तुम्हाला मोदी काय काय मिळालं तुम्हाला मोदी आतापर्यंत?
आम्हाला का गॅस मिळाला.
हां, अजून? हां.
गॅस भेटला, राशन कार्ड सगळं भेटायला ना आम्हाला त्याच्याकडून, म्हणून 2-2 हजार.
कोण पाहिजे, राहुल गांधी पाहिजे का मोदी पाहिजे?
मोदी पाहिजे.
तुम्ही काय सांगता?
आम्हाला सगळ्याला मोदीच पाहिजे.
तुम्हाला?
मोदीच पाहिजे.
यांचं सर्व म्हणणं आहे की आम्हाला फक्त मोदीच पाहिजे. आता माझ्या पाठीमागं ज्येष्ठ पत्रकार निलावर साहेब आहेत. निलावर साहेब, तुमच्याकडे बरेच असून आपण काय सांगसाल, आता देशाची निवडणूक आहे, पंतप्रधान तुम्हाला कोण पाहिजे? बोला, सुरू आहे.
देशाच्या पंतप्रधानपदी आजपर्यंत ज्यांनी विकास केला असे विकासाचे महामेरू ठरलेले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या कारकिर्दीला आणि कार्याला कुणालाही सलाम करावा लागेल अशा पद्धतीचं त्यांचं काम आहे आणि त्यामुळं पुनश्च एकदा मोदी सरकार येणं गरजेचं आहे.
विरोधकांनी आरोप केलेला आहे की जर 400 पार झाल्या तर याच्यानंतर निवडणूक होणार नाही. आपण काय सांगता, ज्येष्ठ पत्रकार आहेत?
कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये विरोध हा असतोच. इतिहासात आजपर्यंत प्रभू रामचंद्रालाही विरोध राहिलेला आहे. आपण तुम्ही आम्ही तर माणसं आहोत, देवाधिकालाही विरोध चुकलेला नाही, त्यामुळं विरोध हा विषयच नाही. सतसत विवेक बुद्धीने आत्मचिंतन करून कोणी काय केलं त्याचं इमानदारीनं मूल्यमापन करून तुम्ही मतदान केलं पाहिजे आणि करायलाही लावलं पाहिजे आणि मतदानाची टक्केवारी कुठल्याही परिस्थितीत वाढली पाहिजे.
आपल्या हिंगोलीमध्ये तिघामध्ये लढत आहे, वंचित आहे, धनुष्यबाण आहे आणि आपलं म्हणतात ते मशाल आहे. आपला अनुभव काय सांगता तुम्ही?
इतरांच्या बाबतीत मला काही सांगायचं नाही, कोणी काय केलं ह्या बाबतीमध्ये मला सांगायचं नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की विकास पुरुष जोही असेल त्याला आपण मतदान केलं पाहिजे. विकासाची दृष्टिकोनाचा विचार करून, देशहिताचा विचार करून आणि त्याच्यानंतरही इंटरनॅशनल लेवलला विश्वबंधुत्वाचा विचार करून विश्वगुरू होण्याच्या तयारीत भारत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विश्वगुरू व्हायचा चान्स आपण योग्य माणसाला दिला पाहिजे असं माझं मत आहे.
तर हे होते डॉक्टर निलावर साहेब, ज्येष्ठ पत्रकार. यांनी सांगितलं की जे विकास करेल आणि जे देश घडवल यांनाच मतदान करा. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.